नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अ, तहसीलदार साहेब केसकर मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलो आहोत. नमस्कार.
सर्व बार्शी तालुक्याच्या नागरिकांना माझा नमस्कार. अ, महसूल प्रशासन हे अधिक लोकाभिमुख आणि पारदर्शक व्हावं यासाठी नेहमीच शासनाच्या वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार महाराजस्व अभियान आयोजित करण्यात येतं आणि याच पार्श्वभूमीवरती उद्या दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय बार्शी येथे आपण महाराजस्व शिबिराचं आयोजन करत आहोत आणि या महाराजस्व शिबिराच्या अनुषंगाने बार्शी तालुक्यातील जेही नागरिक आहेत ज्यांना विविध जातीचे दाखले त्यांना काढावयाचे आहेत, अशा सर्व नागरिकांनी त्या त्या जातीच्या दाखल्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व कागदपत्रांसह तहसील कार्यालयामध्ये सकाळी दहा ते पाच या वाजेपर्यंत या कालावधीमध्ये आपण आपले सर्व कागदपत्रे घेऊन या ठिकाणी उपस्थित राहावं. या ठिकाणी महा ई सेवा केंद्रांचे सर्व प्रतिनिधी, सर्व त्याचे चालक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला विविध जातीच्या अर्जाचे दाखले या ठिकाणी आपल्याला दाखल करता येतील. इथून पुढे देखील तालुका आणि महसूल प्रशासनामार्फत विविध महाराजस्व शिबिरांचं या ठिकाणी वेळोवेळी आयोजन करण्यात आले येणार आहे आणि त्याची जी काही सूचना असेल ती वेळोवेळी आम्ही आपल्याला देणार आहोत. तर मी सर्व बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करते की उद्या जे महसूल प्रशासनामार्फत या ठिकाणी महाराजस्व शिबिर जातींच्या दाखले देण्याकरिता आयोजित करण्यात येत आहे, त्याकरिता आपण आपले सर्व कागदपत्रे या ठिकाणी घेऊन उपस्थित राहावं आणि आपले जातीच्या दाखल्यांचे अर्ज या ठिकाणी आपण सादर करावेत. नमस्कार.
ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अ, महाराजस्व शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या संदर्भात विविध जातीचे दाखले या संदर्भात या ठिकाणी वाटप करणार आहेत. तरी आप सर्व बार्शीकरांना विनंती आहे की अ, ज्या जाती दाखल्यासाठी डॉक्युमेंट लागतात, कागदपत्र लागतात, ते सर्व ओरिजिनल मूळ प्रतीत आणि झेरॉक्स अशा दोन प्रतीमध्ये तो आपण घेऊन यायचा आहे. आणि या ठिकाणी जे कोणी महाशा महासेवा केंद्र चालक या ठिकाणी बसणार आहेत त्यांच्याकडे आपण हे सादर करायचं आहे आणि लवकरात लवकर दाखले दाखले देखील वाटप करणार आहेत असं देखील शासनाकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरासह मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.